हा संगीता, लेवायचा फोन येऊ राहिले पाहिजे. तर बोल फोनवर.
ते काय करा, तुम्ही फोन तुमच्या खिशामध्ये ते तिकडं नाही तिकडे फेकून द्या, मला घेऊन देणं. मी तुम्हाला काय म्हणलेलं आहे, मला एकदा नाही बोलायचं नाही बोलायचं. तुम बोला ना, तुम्हाला मी म्हणले का नका बोलू म्हणून? तुम्ही बोला ना, मला नाही बोलायचं कोणाला.
अरे बाबा बोलत काय होते, आपण मोठे तर.
तर मग बस झालं, मोठे मोठा ते
हा आपण अरे बोल ना, 2 मिनिटं बोलत काय होते सांग बरं तू. हा किती किती आपण मोठे त्याच्याहून.
मला नाही बोलायचं.
हा
मोठे आहेत तर मग काय इज्जत उतरते का काय ते लोकांची? मोठे आहेत तर आहे त्या, म्हणजे शिव्या द्यायच्या काही पण, शिव्या द्यायच्या, घाण घाण बोलायचं काही पण, आणि नंतर मग बोलायचं कशाला बोलायचं आणि कशाला हे करायचं उगाच घाण द्यायचं.
असं. अरे काही गोष्टी सोडून द्यायच्या, एवढं नाही राग धरते यार मनामध्ये.
मला कत्ताय पण बोलायचं नाही कोणाला. मी तुम्हाला काय सांगायला आले, मला कत्ताय पण बोलायचं नाही, कोणाविषयी नाही बोलायचं, आणि मला कोणी फोन पण नाही करू, आणि माझ्या घरी कोणी येऊ पण नाही.
हा
मला एवढंच वाटते बस. आम्ही धंद्यावालेत ना, मी धंद्यावाली ना, मी नाचते रोडवर नाचते, मी धंदा करते मी, असं तेच लोक म्हणतात ना, मी असं करते मी तसं करते.
आता थोडं ऐकून घे.
मग कशाला यायचंय घरी?
ए संगीता, थोडं
यायचं नाही माझ्या, मला बोलायचं नाही, फोन नाही करायचा, आम्हाला घेणं देणं नाही कोणापासून. हा सांगून ते
थोड्या थोड्या गोष्टी मनावर नसते धरीत. अरे किती किती आपण मोठेच आपण.
नाही रे बाबा.
हा हा जाऊ दे.
मोठे न बिटे काय मोठे तर काय, मग काय इज्जत उतरून घेऊ काय? सगळ्या काही पण बोलायचं आणि काही पण हे करायचं. उठता का तुम्ही इकडे?
जरा बोल.
फोन फेकून देईन. मला कत्ताय पण मला ताण नाही आणि द्यायचा हा मला. तुम्ही असंच करता आजी, तुम्हाला लोक एवढे आपल्या घाणं ते शिवाय देतात, मग डबल तुम्ही त्यांना कशाला बोलायचंय? काय बोलायचंय, कशाहून बोलायचं त्यांना? काय गरज आहे आपली बोलायची? घमंडी तर हा आहेत म्हणा घमंडी.
मग जाऊन दे ना, ते कधी झाले म्हणून आपण कधी व्हायचे का? आपण किती मोठे ना.
नाही आपण नाही. एक विचार करा, सांगा मला, एक सांगायची गोष्ट आहे, एक विचारायची गोष्ट आहे दाजी, की आपण व्हिडिओ काढतो तर आपण घाणेरडे आहोत. हां, तुम्हाला किती शिवाय देत त्यांनी की तुझी बायको अशी आहे, तुझी बायको तशी आहे.
जाऊन दे, सोडून दे.
मग आता फोन करायची काय गरज आहे?
अरे बाबा मग आपल्या बायकोला मा भरोसा आहे ना.
गरज नाही फोन करायची, आणि माझ्या घरी पण यायचं नाही. मला वाटतंय कोणी ते कोणी का असणार, माझ्या जवळचा असू का तुमच्या घरचा असू किंवा माझ्या घरचा असू.
लांबचा असो.
हा, तुमच्या घरच्यांनी मला कधी नाव नाही ठेवलं, मान्य आहे ना? तुमच्या यांच्या घरच्यांनी भांड म्हणून मला कधीही कधीही नाव नाही ठेवलं, कधी मला शब्द सुद्धा नाही बोललेले ते की अशी करती का तशी करती. मला सासू सासऱ्याकडून कधी कधीच ताण नाही, कधी म्हणजे एक तर मला सख्खे सासू सासरे नाहीत, तुम्हाला माहिती आहे भावना बहिण, सक्क मला सासू सासरा नाही ना नणंद आहे ना दियर आहे, कोणीच नाही आहे. समजा दाजीचे आई वडील तर लहानपणीच वारले, त्याला आई माया हे सुद्धा नाही आहे, आई वडील बहीण भाऊ पण नाहीत.
आई वडील नाही,
पण त्यांचे जे चुलते आहेत का, हा मी तर आहे हो, पण जे चुलते आहेत का त्यांच्यावाले, चुलता चुलती, ते कधी म्हणजे कधी, किंवा त्यांचे भाऊ किंवा त्यांची बहीण चुलत, ते कधीच मला हो एक शब्द पण नाहीत बोलत, त्यांचा मला कधी त्रास नाही.
जे काय आहे समजायचं माझ्यात.
पण जे काही असे मन कवडे आहेत
तिने मला माईबापाचं सारखा जीव लावली बरं का, किती केलं तर कसं आहे.
म्हणून तुम्ही फायदा घेतात.
फायदा नाही रे बाबा, सांगायला मी जे खरे तेच. जेवलो नाही तर चार बार मला फोन करते, दाजी या ना, दाजी या ना जेवायला, दाजी या ना जेवायला. आता जाऊन ते लहान मोठ्याचे फोन येत राहतात. आता ते तसेच म्हणून आपण नाही होत तसं, आपण किती मोठंच आहे यार. हां, मोठ्या माणसाला कधी समजून घ्यावं लागतं.
मोठ्या माणसाला इज्जत नसती का दाजी?
जाऊन दे यार, काही कधी झालीत म्हणून आपण काय करणार सांगू. हं?
मी बोलणार नाही.
अरे बिन लाजाला काही लाजत नसत. अरे बघ डबल फोन आला बघ. हजार बोल ना. तो तर आपण तुम्हाला फोन चालू. आता मी आता त्याच्या फोन बी आणून दिलाय, म्हणलं बोल 2-3 मिनटं. कशाचं बाया बोल ना, तर मी काय करू सांगा बरं. आता ते काय म्हणते की दाजी हटकून फोन द्या ना तुम्ही, असं होऊ शकते. तर मी काय करा पाहिजे सांगा बरं. एवढा नाको नाही दाखवायचा कधी. हां, सोडून द्यायच्या काही गोष्टी, बोल ना. अरे कवाच फोन चालतो यार, मग डोकं मग आउट झालं यार.
मग बंद करून टाकू, बंद करून टाकू.
हां, ते काय म्हणते, आमचे फोन आले मी बंद केला.
पण काय करायचं आहे उगाच फोन घेण्या न्यायचा आहे. बघा दाजी तुम्हाला एक सांगते, मी कशी तुम्हाला माहिती ना, मला का ते होत नाहीये. शिव्या खाऊन घ्यायचे लोकांचे आणि नंतर त्यांच्या पुढं पुढं करायचं. भांडण बहिण तुम्हाला पण माहिती आहे, माणसाला ना मारण्याचा घाव हे माणसाचा मिटून जातोय, पण बोलण्याचा घाव शब्द जे असतात का ते कधी म्हणजे कधीच जात नसतात, ते माणसाच्या मनाला लागत असतात. आणि काही लोकांनी मला अशा घाणघाण शिव्या दिल्या, तर फोन लावलं दाजीला ते पण घाणघाण शिव्या दिल्या, तुझी बायको अशी करती, तुझी बायको तशी करती. मग आता मी धंदेवाली आहे ना, मग माझ्या घरी कशाला यायचंय, कशाला मला फोन लावायचा आहे जबरदस्ती? हा,
मी बोलतो तुला समोरून, लोक काही म्हणून.
तुमचा शब्द नाही चालला इथं, तुमचं नाही चाललं, ज्याचा फोन यायला लागला का त्याचं चाललंय आपल्याला. त्यांनी मला फोन करू नाही एक आत्ता पण, आणि मला व्हिडिओ बघतात ते समजने वाल्या को इशारा काफी आहे. तर कत्ताय पण माझ्या घरी पण नाही येऊ बाबा, तुम्हाला एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, माझ्या घरी येऊ पण नका आणि मला बोलू पण नका आणि मला फोन पण करू नका. होय भावना बहिण, खरे खोटे, कारण की मी फालतू बाई आहे मी. हे हे ते लोक म्हणतात फालतू आहे. लोकांनी हे काय म्हणले दाजीला, जावा फोन करून यांनी शिव्या द्यायला दाजीला, तुझी बायको फालतू आहे. मग आता काय गरज आहे नाचती?
नाचती म्हणे, नाचती म्हणे.
हा, अजून काय म्हणे दाजी, सांगा बरं तुम्ही सांगा.
आम्ही असं बघून घेणार नाहीत म्हणे. अरे तुम्ही तुमचं बघा ना, तुमच्या बायका बघा नाही, तुमच्या बायकाला नाचा लावा.
आता त्याचीच घरचे व्हिडिओ बनवलेत की,
आता त्याच्याच घरचे नाचू राहिले तर मग ते कोण पाहिन आता, ते कोण बघन, ते कोण बघन.
हा ते बरं जमतंय मग आता. आता ते नाही का फालतू, ते नाही फालतू आता. विचारा भान म्हणून किती शिव्या दिल्या त्या.
आणि आता असं झालं त्याचं नाक कापल्यासारखं झालं. कशाला येतं आमच्या घरी येऊ नका, काय गरज नाही आम्हाला. आणि फोन बी लावू नका.
आम्ही म्हणतो का आम्हाला फोन लावा का आम्ही कोण्या घरी जातो? आम्ही जात नाही कोण्या घरी. घरापासून जातो पण आम्ही जात नाही कोण्या घरी. काय करायचं आम्हाला? दुसरे भाऊ बहिणी मोठे आम्हाला बोलून घेते, जातो त्याच्या इथं. जे मान सन्मान देते आम्हाला त्याचे जातो मी बसत.
मग मग तेच म्हणणं आहे ना की कशाला बाबा आता कशाला फोन लावायचे तर अशा आता कशाला यायचंय. म्हणजे यायचं असं झालं की बोलून द्या घ्यायचं काही पण, माणसाची इज्जत उतरायची माणसाची होय. आणि नंतर मग गोगलेपणाच्या मला ते होत नाहीये, खरं सांगायले मला ते कत्ताय पण होत नाही. जे काय आहे का मग ते तोंडावर आहे. एका टायमाला आहे ना लय केलं यांच्यासाठी, मी तुम्हाला सांगितलेलं आहे काय, यांच्या थोबाडामध्ये हा घास घालायचं राहिलं होतं. यांच्यासाठी मटणं आणा, 4-4 5-5 किलो मटणं आणा, यांना बाजरीच्या भाकरी, चपात्या, अजून ज्वारीच्या भाकरी, यांना जे म्हणलं ते. आणि हे माणूस आहे, हे खेळ करणार हे, यायनी मला करायला लावलं. आणि हे आणि ते आणि मग हे तन मायावाले मग बिन धरे तर मग शेमन धरे तर कसले आहे तर हा. आणि जाऊ दे, आपण दोन घास खाऊ घातलं तर काय होणार आहे त्याला, आपल्याला पुण्य लागत आहे. आपण चार आपल्या 5 बोटांनी कोणाला खाऊ घातलं तर. आणि लोक आहे ना असे काढतात बघा समोरच्याला काही नाही हे झालं, समोरच्यानी थोडं तरी त्याने हे नाही काढलं की बाबा हिने एवढं यायनी मत झालं की बाबा यांनी इतकं केलंय बाबा, हा एवढा कधी आपल्याला त्याने हे नाही दुरावा नाही दिला का काय नाही, हा शिव्या दिल्या ते तर मग काय मोठं आहे ना, दिलं तर काय होतं, ते लहान आहे ना.
तर मला वाटलं हा बोला. आता मला वाटलं काही असं निघतील म्हणून. हं?
मग असं काही पण बोलायचा अर्थ नाही जात.
वाटतंय सांग बरं तू. आता आपल्याला माहीत नाही आपल्याला.
तुम्हीच आणता त्यांना घरी मायावाल्या, काय नाही काय नाही, आणा याला ना आणा त्याला, आणि दी कर याला जेवण आणि कर खावण आणि कर चहा आणि कर पाणी.
आता जाऊन दे म्हणलं, लहान माणूस
होय
आपल्या मनात नाही तसं कपट. आता आपल्याला माहिती त्याच्या मनात इतका कपट आहे म्हणून आपल्या विषयी.
तुमच्या मनात नाही पण त्यांच्यात आहे ना पैशात. मी काय म्हणते माहिती आहे का, माझ्या घरी येऊ नाही बस कोणी, महान त्यांचा संबंध नाहीये, ते कोणी का असणार, तुमचे असू मय असू, महान त्यांचा कत्ताय पण संबंध नाहीये. आणि बाबा आम्ही फालतू लोक आहोत, मी फालतू आहे त्याच्यामुळे येऊ नको बाबा. तुम्ही इमान, तुम्ही लई इज्जतवान लोकत ना, लई इज्जतीचे आहेत, तर तुम्ही तुमच्या घरीच राहा, घरीच राहा, याच्या त्याच्या दारामध्ये हिंडू नका. आणि स्पेशली माझ्या दारात तर कत्ताय पण येऊ नका. तुम्हाला कुठं जायचं तर जा, कुठं जायचं तर इथं आले तर, पण माझ्या घरी कत्ताय म्हणजे कत्ताय पण येऊ नका. सांगायची गोष्ट म्हणजे हात जोडून विनंती आहे. एकदा भांडणं झालेत, एकदा शिव्या खाऊन घेतल्यात, मी बार बार शिव्या खाऊन घेणार नाही. पोलीस स्टेशन लोक जाणार होते, पोलीस स्टेशन लोक भांडणं बहिणू असे एवढे इजगळ इजगळ शब्द दिलेत त्या माणसाने मला, माहिती आहे का, एवढे घाण घाण शब्द दिलेत की तिला मी इथं केलं तर तिला मी तिला आहे ना दाजी, काय म्हणला दाजी तो
हा जाऊन दे आता, काय सांगू
बेशरम माणूस काय म्हणला तो,
जाऊन दे आता.
पागल माणसं तुला ते ऐकून घेतले त्यामुळे.
तुझी बायको लय चांगली का म्हणे, मी तिला इथं केलं, मी तिला तिथं केलं. अरे बाबा, इथं तिथं केलं होतं तर सांगतं खरी कुठं केलं? त्या दिवशी रात्रीच्याला गाडी केली होती, त्याच्या दारामध्ये जाऊन बसणार होती की आता तू मग असं, आता तू कर, आता माझ्याला सांभाळ, त्या दारामधून उठत नाही मी आता, सांभाळ मला. आणि केस पण केले करणार होते, पण कसं आहे माहिती आहे का, ते शेवटी काय आपलेच दाताना आपलेच होतं, अशी गोष्ट आहे ना. पण मला वाटतंय लई इज्जतीत नाही तुम्ही, लई इज्जत वानत ना तर माझ्या घरी येऊ नका. तुम्हाला ना ही वार काय म्हणते त्याला, काय म्हणते दाजी,
वारली वारली वारली.
वारली वार, हा वा, ते काय जे आहे वॉर्निंग आहे तुम्हाला. याच्यानंतर आहे ना मला कत्ताई पण फोन करायचा नाही. माझ्यावाले व्हिडिओ बघताय तुम्ही, फोन करायचा नाही मला, मला बोलायचं नाही कत्ताई पण. हे व्हिडिओ त्याच्यासाठीच सोडायले. सकाळपासून ज्याचे कॉल येत का मला सकाळपासून, आज 10 कॉल आले सकाळपासून, 10 माझ्या फोनवर पण आले तर आणि यांच्या फोनवर पण आले तर समजून जाते ना ते, जे माझा व्हिडिओ बघते ना का हे समजून जाते. तर माझ्या घरी कत्ता यायचं नाही. शेवटी आम्ही फालतू लोक आहोत आणि तुम्ही इज्जतवानत, तर इज्जतवान तुम्ही तुमच्या घरी राहा, माझ्या घरी यायचं नाही. आणि कत्ताय पण मला बोलायचं नाही याच्यानंतर, समजलं ना? असा माया नजरामध्ये तो माणूस भरलेला ना माणूस, भांड बहीण तुम्हाला काय त्याला बघताच मला असं असं रक्त हे होतंय, कवळतंय, असा राग येतोय मला लय.
जाऊ दे,
ते शब्द आठवतात, ते जे जे बोलला होता का ते शब्द आठवतात.
जाऊन दे, बोलायचं नाही काहीच नाही. त्याला येऊन दे, येऊन.